हॅलो सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये डॉक्टर सुनीता बच्छाव यामध्ये. आणि आज थोडा वेगळा विषय घेऊन आले आहे जो सर्वांनाच आवडेल आणि आपण बघतो काही प्रॉब्लेम्स असेही होतात. तर एक ॲक्ट आहे बघा, MTP act, म्हणजे Medical Termination of Pregnancy Act 1971. आजकाल जे आपण बघतोय सोसायटीमध्ये जे अर्ली एज प्रेग्नन्सी होत आहेत मुलींमध्ये, प्रॉपर सेक्स एज्युकेशन नसल्यामुळे आणि खूप काही फॅक्टर्स अफेक्ट करतात जेव्हा हे प्रेग्नन्सी अशा समोर येतात किंवा मग इवन लग्न झालेल्या स्त्रियांमध्ये सुद्धा जर प्रॉपर यूज झाला नाही प्रतिबंधक, जे प्रेग्नन्सीच्या प्रतिबंधक वस्तूंचा प्रॉपरली यूज झाला नाही तर त्यांनासुद्धा प्रेग्नन्सी होते आणि मग त्यांना काय करता येईल, कसं त्याच्यापासून मोकळं होता येईल, हे सगळं आपण आज बघूया. तर हा MTP act कसा कसा स्त्रियांच्या बाजूने आहे आणि कसा हेल्प करतो त्यांना की अनवॉन्टेड प्रेग्नन्सी टाळण्यासाठी किंवा टर्मिनेट करण्यासाठी, हे आज बघूया. चला तर मग बघत राहा. तर मेडिकल टर्मिनेशन प्रेग्नन्सी ॲक्टमध्ये त्यांनी मायनर म्हणून कोण हे सांगितलं आहे. मायनर अशी व्यक्ती जी की 18 वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे, अशी व्यक्ती मायनर म्हटलेलं गेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये गार्डियन म्हणून पण कोण असं दिलं आहे, तर गार्डियन म्हणून जे लीगल गार्डियन्स आईवडील असतील किंवा नातेवाईक असतील जे एखाद्या व्यक्तीची काळजी घेत असतील, मायनर व्यक्तीची काळजी घेत असतील, त्यांना गार्डियन म्हटलेलं आहे ॲक्टमध्ये. आणि याच्यामध्ये रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर कोण हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणजेच जो मेडिकल ॲक्ट आहे त्याचं नाव आहे Indian Medical Council Act 1956. याखाली जेवढे डॉक्टर्स लोक रजिस्टर झाले असतील किंवा मेडिकल प्रॅक्टिशनर रजिस्टर झाले असतील तेच हे टर्मिनेशन या प्रेग्नन्सीचं टर्मिनेशन करू शकतात. तर असे कुठल्या कुठल्या केसेस आहे जिथे त्यांना प्रेग्नन्सीचं टर्मिनेशन करण्याचा हक्क आहे असं आपण बघूया. तर सेक्शन 3मध्ये हे सर्व सांगितलेलं आहे. तर MTP ॲक्टचं सेक्शन 3 असं म्हणतं की केव्हा केव्हा रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर हे एखाद्या स्त्रीची प्रेग्नन्सी टर्मिनेट करू शकतात. केव्हा, तर हे काही कारणं त्यांनी दिलेले आहेत. जेव्हा प्रेग्नन्सी 12 वीक्सच्या पुढं गेलेली नसेल तेव्हा ते करू शकतात. आणि जर प्रेग्नन्सी 12 वीकच्या पुढं गेलेली आहे पण 20 वीक्स नसतील झाले, अशा वेळी दोन मेडिकल प्रॅक्टिशनर येतील आणि गुड फेथने ते डिसिजन घेऊन प्रेग्नन्सीचं टर्मिनेशन करू शकतात. तर हे गुड फेथ म्हणजे काय, तर ते आपण बघूया. जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये त्या स्त्रीच्या जीवाला धोका असेल, म्हणजे खूप जास्त हाय रिस्क प्रेग्नन्सी असेल किंवा त्या स्त्रीला मेंटल किंवा फिजिकल अशी इंजुरी होण्याची शक्यता असेल, तर अशा ह्या वेळी मेडिकल प्रॅक्टिशनर ती प्रेग्नन्सी टर्मिनेट करू शकतात. दुसरा जो मुद्दा आहे की अबनॉर्मॅलिटीज, म्हणजेच बघा याला असं म्हणू आपण मराठीमध्ये की जर जे होणारं मूल असेल त्याच्यामध्ये काहीतरी व्यंग असेल, हँडिकॅप जन्माला येणार असेल त्याच्यामध्ये, किंवा फिजिकल किंवा मेंटल अबनॉर्मलिटीज हे सिटी ते जेव्हा स्कॅन करतात, म्हणजे जेव्हा सोनोग्राफी केली जाते तेव्हा ते डॉक्टरांना कळून येतं की काय काय अबनॉर्मलिटीज असतील. तर अशा बाळांना जन्म देण्यापेक्षा जर त्यांनी त्याचं टर्मिनेशन केलं तर ते खूप खूप पुढचे खूप त्रास वाचतात. म्हणून जर अबनॉर्मलिटी असेल, फिजिकल अबनॉर्मलिटी किंवा हँडिकॅप मूल जन्माला येण्याची शक्यता असेल तर अशावेळी हे मेडिकल प्रॅक्टिशनर टर्मिनेशन करू शकतात. अजून एक कारण आहे की टर्मिनेशन का करावं, जर रेपच्या केसमध्ये प्रेग्नन्सी राहिलेली असेल, रेप केसेसमध्ये मोस्ट ऑफ the time होत नाही, पण जर झालंच तर मग त्या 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 प्रेग्नन्सीला देखील टर्मिनेशन करण्याचे हक्क मेडिकल प्रॅक्टिशनरकडे आहेत आणि ते करू शकतात. नेक्स्ट जे आहे, आता समजा एखादी स्त्री आहे, मॅरिड आहे, मुलं आहेत, 2-3 मुलं आहेत आणि ती ओके समाधानी आहे आणि अशावेळी जर गर्भनिरोधनाचा वापर करता करता चूक झाली आणि तिला प्रेग्नन्सी राहिली चुकून, तर अशा स्त्रीला जे अनवॉन्टेड मूल आहे, म्हणजे ऑलरेडी 2-3 मुलं आहेत, कंप्लीट फॅमिली आहे, नको आहे चौथं मूल किंवा तिसरं मूल नकोच आहे तिला, अशा वेळी मेडिकल प्रॅक्टिशनर या व्यक्तीलासुद्धा हेल्प करू शकतात आणि तिची प्रेग्नन्सी टर्मिनेट करू शकतात. अजून एक येतो की ज्या मुलीचे 18 वर्ष पूर्ण नाही, जी मायनर मुलगी आहे आणि अशा मुलीला प्रेग्नन्सी आली काही चुकीमुळे किंवा इंटरनेटमुळे आजकाल इतकं जास्त जास्त दाखवलं जातं आहे की लहान मुलांना लहानपणीच खूप काही कळायला लागलं आहे. आमच्या वेळेस आम्हाला कळत नव्हतं, खूप साऱ्या गोष्टी त्यांना इतक्या कमी वयात त्यांच्या डोळ्याला दिसून पडत आहेत आणि त्यांना अट्रॅक्शन खूप वाढतं आहे आणि प्रॉपर सेक्स नॉलेज नसल्यामुळे अशी प्रेग्नन्सी एखाद्या कोवळ्या वयातल्या मुलीला येऊ शकते. आपण असं केसेस पण खूप बघतो की 15 वर्षाची मुलगी प्रेग्नंट असं वगैरे. अशा मुलीला जर प्रेग्नन्सी असेल तर ते पण टर्मिनेट करण्याचं सोय या ॲक्टमध्ये आहे. तर आता सेक्शन 4मध्ये त्यांनी तुम्ही ही प्रेग्नन्सी कुठे टर्मिनेट करू शकता हे सांगितलं आहे. आता ही प्रेग्नन्सी टर्मिनेट कुठं करायची? कुठंही नाही करायची, जिथे मेडिकल प्रॅक्टिशनर जे आहेत त्यांचं प्रॉपर हॉस्पिटल आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल असो किंवा प्रायव्हेट असो, रजिस्टर असलं पाहिजे, अशा हॉस्पिटलमध्येच ही प्रेग्नन्सी टर्मिनेट केली जाते. त्यामुळे तुम्ही चुकूनही अशा कुठल्याही आई किंवा दाया अशा व्यक्ती जास्त पैसे घेऊन जर तुम्हाला काही असं गोळ्या देऊन किंवा झाडपाला देऊन असं काही करत असेल तर ते गलत आहे. तुम्ही तसं न करता रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर आणि त्यांच्या हॉस्पिटलला जाऊनच त्यांचे सुविधेचा लाभ घ्यायला पाहिजे. तर आता सेक्शन 8 असं म्हणतं आहे ॲक्टमधलं की असे मेडिकल प्रॅक्टिशनरनी जर हेल्प केली या साऱ्या केसेसमध्ये, एखाद्या स्त्रीला एखाद्या मुलीला हेल्प केली आणि गुड फेथने हेल्प केली तर त्याच्यावर कुठलाही गुन्हा होणार नाही. म्हणजे बघा, एखादा व्यक्ती एखादा medical practitioner pregnancy terminate करत असताना जर तो चांगल्या हेतून तो करत, पण आणखी काही कॉम्प्लिकेशन्स झाल्या ऑन the spot, स्त्रीच्या जीवाला धोका झाला किंवा स्त्रीचा मृत्यू झाला, तर जे गुड फेथमुळे हे जे प्रॅक्टिशनर करत होते, म्हणजे चांगल्या हेतूने करत होते, तर त्यांच्यावर कुठलाही गुन्हा रजिस्टर होणार नाही, असंही ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे. तर हा ॲक्ट खूप चांगला आहे. नक्कीच वाचत राहा, बघत राहा. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.